मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे चिंच काढायला. हे बघा, पुढं पोरं चाललेत. संध्याकाळचे 6 वाजलेत आणि 6 वाजता आम्ही चिंच काढायला चाललो आहे. तर मित्रांनो, ब्लॉग नक्की बघा. पहिल्यांदाच बनवतो आहे ब्लॉग. तर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्या झाडाजवळ आलो आहे. हो. का रे करणार? हे पाहुणा कुठं आहे? हे बैल आल्याला चढलो कधी रे? आता भाया भेटलंस. हा दिसत नाही.
अरे काळा मांजर तर काय दिसत.
म्हणून मला घेऊ नको, दिसत नाही.
स्माइल दे, स्माइल.
मग कट कर तू रे, नको मी दिसत.
स्माइल दे.
दिसत नाही, नको येऊ.
चढतोय ना महेश.
दहावी,
काय पुढे काय करणार?
11वी, 12वी.
ए बायल्या, झेपत नाही तर पुढे जाऊ नको.
हे तुका बसती
त्याच्यानंतर बघू,
हां.
कोर्स कर कुठला.
डिप्लोमा करणार आहे. वा सायंटिस्ट. बंद कर तुझ्या चिजाई.
डिप्लोमा मुंबईचा AC repairing वाले वगैरे असे कोर्सेस ना तसं.
डिप्लोमाला ह्या ना भाव ना.
हा डिप्लोमा.
आर्यन चढ ना वर.
ए एवढा हो हो वागण्या समोर बघ.
असा हा कोर्स कर कुठला तरी 10वी नंतर.
ए बाबा, या पाट्या अजूनपर्यंत कोण चढला नव्हता तिथं. तिथं चढण्याचा कारनामा करतोय.
त्याशी पडलं सुकला खायचा पाया खायचा. अरे काय दोघं जण पाठी काय माहित नाही, पण नको असताना दिवस येते दिवाळी येते.
दुसरा कुठं आहे?
या एक येडाला
अजून 4 पेपर आहेत.
आयुष बी येडाला
बाकी काय पण टाक व्हिडिओ, फक्त मास्क कट कर, बाकी काय नको करू.
काय काय करू,
जा आयुष वर चढ जा आणि
काय करू रे?
ह्या कोण गेला ना लय.
ए भाव्या, बाय बाय भाय, इकडे बघ,
चढता येतं काय?
आले ना काय?
बाय बघ.
मी नाही गोराच आहे, गोरा येतोय.
अरे लाजतोय कशा? काय काय मग? अरे हिरो.
काट लागतं ते करंदीच.
हे भाऊ आयुष पायान पण मुततो.
हा अख्ख्या अंगान मत तुझा.
या कोण आला?
मुझे नहीं पता.
कोण सांगू? सांगू सांगा
सांगू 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 सांगू.
फक्त जा खैता लवकर जा.
अवचार अवचार रे. साई मला कट कर, बाकी काय नको.
हा ना.
अरे ह्या फाट्यात बघ, तिथं इथं बघ
काय काय
मला कट कर.
इथं
कशा
हा
ह्या फाट्यात.
कोण बघण्याची आयटम आहे तुझी?
मी खोलला
काठी अरे अरे खाली इकडे
आयटम नाही
अरे ह्या बघ
साईड इकडे.
रे.
हा
काटे
हा तिकडे.
मग बघणार कोण आहे?
लवकर.
हे बघ, या आयटम असणार बघ कुठं कुठं चाललंय बघ, हे बघ.
हे तिथं देवाच्या
आता बघ ह्या पट्टा बघ तिथं पाय दिसताय आणि इथे बघ
आणि तू इथं फक्त वर नावाला चढलाय.
लावडे आता येईल का हातात?
अरे कोंडा ह्या काय
काय गाणं आहे
सही मैं एक काम कर, फक्त माझ्या व्हिडिओ कट कर, बाकी काय नाही.
कोंडा देऊ मी.
भाव्या? दोन एक गाणं ऐक.
पहिले आता खैर खैर नाही ना कोण चोरी.
खैर बी काय भाव्या ती काठी दे.
गिरकू नाही गडकू मेला.
हे भाव्या माझा कोंडा दे.
हा तिथं दिसतच नाही तर.
याला गिरकू नाही कोंडा आहे.
टाका हाय पुढं.
हाय भाई पाय तरी
ते नाही तिथं दोन भेटले मला इथं.
दे ना, दे ना बाहेर.
कोपऱ्यात बघ ना कोंडा देव.
अरे कोपऱ्यात ते जाय कसं होईल?
कोंडा देशील काय एवढा मोठा?
जा का बघू बेटा जा.
बघू द्यायला तर दे, नाही शक्यतो नाही.
मी
साई बाहेर नको रे व्हिडिओ करू, बाहेर मुस्कर नाही कुत्र्या या का मी या का फिरत आहे किती सोबत
अरे आयुष या खालच्या पटाच्या.
भाऊ दिसणार नाही.
मग तास म्हणून सांगतो.
अरे हिरो दिसतोय,
हा.
मी काय वाटतं
उजेड तर गाडीत नाही, रात्री येतो मी दिसते.
हिरो दिसतोय हिरो.
चोम्या चोम्या
हा खाली ये.
कुठं आहे कुठं?
दे की
येऊ देव
हा बी इकडं आहे पाठी ते देतो.
नीट द्या.
अजून पोलीस.
हा बघ चिंचा दिसणार नाही,
काही
क्वालिटी कमी आहे फोनची. दे. अरे अटकला.
आयुष अरे ह्या फाट्याला जा.
काय रे
भाव्या लव थोबाड बोललो होतो भाव्या.
चिंता नाही.
वाचलं ना
चिंच
ए एवढा वतमू नको ये.
तू पण हायस्कूलला? हा
दहावी
सगळं
हा
हो
इथे इथे एक
दहावी
मांडवगड दहावीत तू?
सोडून हायस्कूलला सगळं आहेत.
या
तू पण तिथून आठवी.
पाहुण्या स्माईल.
इथं एक सोडून फक्त नाही, दोन सोडून फक्त
आता बाबा
हा
सगळं राहिलं आहे.
बारका बाबा.
दहावी.
सावकाश भावा, आमचा काय नाही, आम्ही सिंगल आहो.
होय
हा
फिंगर्स नाही घाला फॅन फॉलोइंग आहे ना.
फॅन फॉलोईंग पण नाही कोण मेला.
पहिल्या पहिल्या फॅन फॉलोइंग पहिल्या
कोण <laughs> नाही बघित रे ब्लॉग,
जिसने तेरे को धोखा दिया था ना वो तो ना
ब्लॉगच नाही बघत तर.
पडले खाली
हा दांडून दांडून
नाही वाटत, नाही पडली थांब.
बोला काय झाला?
पडले, मोठी पडले मोठी.
बांबूने साकट केवढी. आणि तोंडातली खा.
हा हा
मी चिंच खाल्ली ताट आवडतं बेंच.
मी एवढ्या वरती आलोय पण मला चिंचच भेटत नाही.
काय झालं काय?
सुयम ह्या वाट्यावर जा ना.
हव्या गाणं आहे.
अरे तो हायस्कूलचा कार्यक्रम होता, त्याचा काय आला?
कसला?
कुठला
25 वर्ष झाली ती.
तू शाला
यांना माहिती,
होय.
अजून अजून काय वय.
यांना विचार.
हा, अजून सांस्कृतिक कार्यक्रम आहे सगळ्यांना ना, जेवढी देणगी देणार आहेत ना त्यांना जेवण देणार आहेत सगळ्यांना.
पाहुण्या ए हा बाई ह्या वाट्यावर जा,
माझी आवडणारी
आणि
त्याच्या समोरच्या काढ.
आणि हे डान्स आहेत.
आवडणारी माझी बायको.
मिळाला.
नाही पण कार्यक्रम कर.
माझा समीक्षा या
<laughs> अटकला.
आता कोण आहे?
अरे त्यानं काय ते नवी मुंबईला गेला, डबल
आणि माझं
झालं काय?
दहावीला आला.
आठवी मुंबई गेला, आठवी गावात गेला, मुंबई नवीन गावात गेला.
संपल्या संपल्या काय?
चौथा नंबर आहे त्याचा.
ह्या अजून
बॅनरवर फोटो आहे. आमच्या घरात होता.
किती पाडशील हे? नंतरला ठेव. ए भावना नंतरला ठेव. कुठं आहे एक
कोणता आहे ना माहित?
पोचत नाही की अटकतोय.
आताच ते तोडा काय?
तोडल्यास नंतरला आपल्याला लागणार आहे ना.
आवडणारी आवडणारी
बाहेर कोणाची बायको? ए भाव्या कोणाची बायको?
हा
समोर.
गाणं गाणं आहे.
हा, माहित आहे.
माझी आवडणारी आवडणारी बायको प्यारी.
कुठे आहेस रे? दिसत नाही बाहेर, दिसत नाही.
ए नाही जे मी कुत्रा का मला
पाड रे.
दाखव ना, वर तर येऊन
हा उद्या मोदी नाही आहेत.
हो मला
दाखव भाव्या.
हा कोणतरी बोलला येताना.
पाहिलं मी.
ए भाव्या वर तर येऊन दाखव.
हा अरे हा मीच बोललो.
काय ना रे,
सिद्धू
या ना रे ह्या तिथला.
प्रवचन कराय, प्रवचन ना
हा प्रवचन मला गेला काही बोला शिकवा ना
घड्याळ चाललाय काय?
कुठं?
हे भरपूर
हो शिकवा. हा होय परवा आहे ना
अरे कशा मी ना उद्या पाहिजे होता जा. परवा काय आला?
हे भाव्या ती पाहुण्या चिंच दिसते.
उद्या उद्या नाही, उद्या नाही, परवा परवा नाही,
उद्या
लटकते लटकते.
उद्या पण परवा नाही काम सर
कोण माहिती
परवा आमच्या
भेटल्या
माहित नाही.
हा काय एवढीच आहे.
बाबा एवढ्याच म्हणतो.
एवढ्या
भाव्या.
तू फक्त व्हिडिओ कट करा डोक्यात नाही.
तू खाली लपवून ठेवलं शिवाय मला माहिती आहे. माझ्या खिशात एकच आहे.
खाली आम्ही जास्त पाडलेल्या होत्या.
सिद्धून पण कळवलं नव्हत्या.
एकच आहे.
हा सिद्धू बघ नाही मी मोठ्या मोठ्या कवला 3 4 बघ.
ही काय, ही काय ती पाहुण्यान पाडलं ती पाहुण्याची मूर्ती
माझी माझी कसं
माझी.
मी माझ्याकडे
एकच खिशात माझ्या.
काय
आधी माझ्याकडे राहणार, तुम्ही या उचलून अशी विषय
हा स्वतः नेलं गप्प.
अरे दाखव
मी नाही.
माझं तोंड दिसणार नाही.
वर चिंच दाखव, तू नको बघू.
हा बा तरी
आता दिसणार पण नाही.
बस काय
ते काल.
खाली येतो, थांब थांब.
कालोखात कोण चिंच दाखवत आहे.
ही चला खाली चला.
आता ब्लॉग मध्ये काय झाला हे बघ
भाव्या वर बघ ना.
मी नाही
एवढा काय लाजत?
चिप्स का तुम्ही यायची
माझी चप्पल कुठं आहे? ए चपलेवर ना उठ.
म्हणजे
ही नाही ती मग बसलोयस. अरे एक दे.
हा लपवतोय तोंड.
आवडणारी
का टाकलं?
दांजा मला ब्लॉक नाही घेतलं.
चप्पल आण, चप्पल आण,
समजू मान.
बाहेरचा बॅगला आहे, बाहेर दुसरं चप्पल आहे.
चप्पल. मग तुला कट करतो दा.
आवडणारी
ए हे चप्पल इकडे इकडे पाहिजे.
व्हिडिओ
चला कंटाळा आला.
मला दाखव अबे ना किती आणला.
मला हवेच हवे.
लाईट आले नाही अजून.
कशा?
तुझं काय समजत नाही रे तिथे.
ए भाव्या, सुयंब काय म्हणतो?
हा हा काय
सुयंब काय म्हणतो? तो दुसऱ्यांना बोललं, स्वतः काय करतं?
वा शब्द आहे का याच्यात?
सभ्य वा.
वा.
हा, आम्हाला नको रे हे करू.
तुम्ही बाकीच्या वाडीला सोबत नाही एवढं.
सुयम म्हणतो 10 पोरींसोबत बोलतो.
आपल्या वाडीचं जरा
ए भाव्या, 10 10 पोरींसोबत.
काय आमच्याकडे एक आहे पोरगा, सगळा खातो सगळा, दारू बियर बियर सगळा मोठ्या पण चढत नाही तिच्या.
टाकला आणि बियर पियाला की झोपतो आहे.
नाही, झोपतो म्हणजे चढत नाही.
हा.
तर मित्रांनो, आता आमच्या चिंच काढून झाल्यात, आता घरी चाललो. चिंच काय यांनी दाखवल्या नाही किती भेटल्या. दाखव तुला.
मी आला.
भाव्या, चिंच कोणाला नेतोय?
तुमचं मी माल
हा.
ब्लॉग बंद करा आणि जायचं.
काल लावड्या होतो इथं. काल माझा त्याला उलट भरायचं तुम्ही 10 11.